नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. आणि आज आले आहे मी विरार पूर्व येथील ओल्या मच्छीच्या मार्केटला. तर इकडे macchi market कसा आहे, रेट कसा आहे, कशी मच्छी आहे इथे आणि कुठून येते हे तुम्हाला दाखवते. आणि हा macchi market virar स्टेशनवरून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्ही उतरलात की तुम्हाला इथे vasai virar महानगरपालिकेचं कार्यालय दिसेल आणि त्या कार्यालयाच्या अगदी मागच्या साईडला हे मार्केट पडतं आणि कार्यालयाच्या समोरच्या बाजूला सुक्या मच्छीचं मार्केट पडतं. तर चला, हे समोर दिसतंय ते vasai virar महानगरपालिकेचं कार्यालय आणि अगदी त्याच्या अपोजिट साईडला तुम्हाला हे मासळी मार्केट दिसेल. हे बघा, आणि हे समोर आपलं जीवदानी आईचं मंदिर. ओली करंदी साफ करून ठेवली आहे ती. कशी का
करंदी 100ला, 180ला दोन वाटे देतो.
लावलेली आहे.
ए ताई, 170.
खेकडे कसे दिलेत?
हे 300 वाला 4.
ताजे कसे ताई? 100ला वाटा आहे बोंबलाचा.
10 रुपये नाही ना.
4 लावले. हलवा बघायचेत का की पापलेट? कसे?
400ला, 350ला.
400ला 4. 250ला आहे बघ, 250ला आहे ते. छोटे मोठे लावलेत तसे. 250ला आहे बघ, 250ला आहे. कसे?
300 रुपयाला सर्व. हे संपले, एकच वाटा राहिलाय. सफेद गार आहेत, सफेद हे बघ ताजं. काय खाशील ते बघा.
मी बोलू का?
बोला बोलायचं असं.
500ला बोलू?
कितीला बोलते? 500ला 2.
500ला दोन देते.
किती बोलली आहे?
400 बोलली एकाचे.
50 दे ना.
एकाचे 400 बोलली.
एकाचे 400 ना, 800ला 2.
500, 500 बोलते. 500 करते.
हे बघ इथे ठेवलेत बघ, करली ठेवली. ही रावस आहे बघ, सुरमई, हे पापलेट आहे, हलवा.
400.
येऊ का?
काय देऊ ताई? कोळंबीचा वाटा कसा?
हा 150ला दोन.
कोळंबी 100चा वाटा 150ला दोन.
डायरेक्ट आहे तो
डबल सांगितलं काय तिला.
वाट्यावर घ्या ना.
कोळंबी नको, कोळंबी नको आहे ना? कोलंबी नको ना?
150 देते, 150.
पप्पा नाही एवढी स्वस्त नाही. बोंबील देव पापलेट
बोंबील नको. कसं वाटा आहे मांदेलीचा?
50 देव.
आणि बोंबील?
बोंबील 100. दोन वाटे घेणार 150ला देते बोंबील.
ते करले आणि सुरमई ठेवले होते. त्या बल्या आहेत ना? बल्यांचे कसा वाटा? बल्यांचा कसा?
मला 100चा तू ते 80ला देते. देव का मांदेली?
मांदेली घ्यायची आहेत का? नको ना?
बोंबील देव.
जगा बोंबील घे, गर्दी घे, मस्त आहे कर्दी सारखी. असे बांगडे कसे दिले?
बागडे 200चे.
200चे आहेत.
मोठे चांगले आहेत बागडे. मी राबोलीवाले चांगले देते.
आणि हा कोळंबीचा वाटा?
कोलंबी 200 कमी करेन. मोठे कोलंबी दोन वाटे 350.
कुठली मासळी सांग?
अर्नाल्याची मछली वाली आहे ती.
किती वाजता येता सकाळी तुम्ही?
सगळे अर्नालवाले आहे. आम्ही सकाळी 9 वाजता थांबा, 9 9:30 वाजता.
आणि हा किती वाजेपर्यंत असतो बाजार?
बंद 2:30 वाजता बंद होतो.
2:30-3ला बंद होऊन जातो. चांगली आहे पण अर्णाची आपल्या इकडची मच्छी एकदम फ्रेशच असते.
आपली इकडची मासली म्हणजे अशी घ्यायची चांगल्या चांगली.
हो, आम्ही पण इकडचे.
मग मुंबईवाली मासली नाही आपली, आपली अर्नाळवाली मासली ती.
<laughs>
कच्ची खाल तरी पोटनं दुखवते मासली.
हा,
सगळ्यांचे पोट दुखतात.
मावर घे दोन चार दोन चार.
आत्ताच घेतले ना मी.
पिशवा घे बा.
कसं मुशीचा वाटा?
200 150 दोन जण 200 3 देऊ का?
मी आता मच्छी घेतली आहे,
घ्या ना, पण उद्या होतील ना.
उद्यासाठीच घेतली मी. आणि बांगडे कसे? बांगडे ताजे लावलेत का तुझ्याकडे?
हा 100ला 100.
100ला आहे ते ताजे लावले. मस्त मच्छी ताजी आहे, पण आपल्या इकडची मच्छी ताजीच असते.
काय 100 100लाच लावले.
तेच मी दाखवते. मी दुसऱ्यांनाच कळलं की येतील ना बघायला.
काय का हो ताई, बांगडे घे.
दोन वाटे दे.
आत्ता आपण ह्या गल्लीतून आलो आणि बघितलं इथे इथे बऱ्याच कोळणी बसलेल्या आहेत मच्छी घेऊन आणि त्यासुद्धा तुम्ही आतमध्ये जाऊन बघाल ना, इथे सगळ्यात मोठं आहे. इथे तुम्हाला अजून मच्छी बघायला मिळेल. ताजी मच्छी आहे इथली.
हा.
ताजी मच्छी म्हटलं इथे.
हो, ताजी मच्छी आहे.
कसं रेट लावला ताई सुरमईचा वगैरे सांगशील? रावस
तुम्ही 800ला एक आहे, कमी करूया.
आणि रावस
रावस 500ला एक.
500ला. आणि हे हलवाचे पीस पण चांगले आहेत एकदम.
हलवा मोठा 1200ला एक.
पाला मच्छी कशी?
500ला एक आहे. तुम्ही 800ला देते तेवढंच आहे.
काळे पैसे द्या. काय पाहिजे ताई?
घेतली घेतली मच्छी घेतली. व्हिडिओ घेते का? ही कोणती मच्छी आहे?
मोबाईल.
घोळ आहे का?
हाजरी.
खाजरी. कसं आहे ते वाट्यावर देतात?
वाटा असं तीन.
कापून आधी एवढा एवढा किती?
मला दाखवली 200चं पीस आहे, 300चं पीस आहे.
अच्छा. आणि पापलेट पण फ्रेश आहेत.
घे ना. घे पापडा.
घेतली आत्ताच. ते केले दोन वाटे घेतले 400ला. बार्गेनिंग वगैरे इथे होते व्यवस्थित. पण मी एकच सांगेन की ह्या मार्केटला मच्छी फ्रेश आहे, अर्नाळ्यावरून येते. बहुतेक मच्छी ही अर्नाळ्यातूनच येते. तर त्यामुळे आज शनिवार असल्यामुळे जरा स्वस्त पण दिली आहे त्यांनी. उद्याच रविवारी तर खूपच गर्दी असेल. तर तुम्ही इथे येऊन जवळपास असाल तर घेऊ शकता मच्छी. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.